नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रभर नव्वद लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळणार आहे. वेळ बदलली, आता या टायमिंगपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. तब्बल आता एक दिवस उरलेला आहे. एक बातमी आणि एक निर्णय समोर आलेला आहे. अठरा जून दोन हजार चोवीस रोजी वाराणसी उत्तर प्रदेश येथून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता जमा करणार आहेत. या ठिकाणी तब्बल नऊ पॉईंट तीन करोड शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि तब्बल वीस हजार करोड रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती देशभरात जमा करणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना नव्वद लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आता काय निर्णय झाला ते आपण पाहूया. वेळ किती वाजता आणि कधी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता. मुख्य अतिथी आहेत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. या ठिकाणी तारीख आहे अठरा जून दोन हजार चोवीस आणि वेळ संध्याकाळी साडेचार वाजता वाराणसी उत्तर प्रदेश येथून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा करणार आहेत. याच्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. लक्षात ठेवा, पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळण्याआधी ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेले आहेत, असे जे पात्र शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.